नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाची एक अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्या UDISE plus दोन हजार चोवीस पंचवीस या पोर्टलवर, एस डी एम एस पोर्टलवर म्हणजे विद्यार्थी पोर्टलवर सध्या आपण विद्यार्थ्यांचे APAAR I D generate करत आहोत. तर मित्रांनो, APAAR I D generate करताना आपल्याला काही अडचणी येत आहे आणि काही समस्या येत आहे. त्या समस्याचे संपूर्ण निराकरण आपण व्हिडिओच्या माध्यमातून केलेले आहे किंवा APAAR I D वगैरे आपण कशी जनरेट करायची याची सुद्धा माहिती बघितलेली आहे. आजचा व्हिडिओ हा पूर्णपणे वेगळा असणार आहे, कारण काही आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे, काही व्हायरल पोस्ट झालेले आहे APAAR I D संदर्भात. तर APAAR I D काढताना ती आपल्याला शाळा स्तरावर आपण काढत आहोत आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण विद्यार्थ्याच्या पालकाचं एक संमतीपत्र घेत आहोत.
संबंध
तर मित्रांनो, या संदर्भात बऱ्याचशा काही पोस्ट आहे ज्या व्हायरल झालेल्या आहे, काही धोके आहे अशा संदर्भात त्या पोस्ट आहे. त्या पोस्टवर मी जास्त भाष्य करणार नाही, परंतु APAAR I D नेमकी काय आहे, आपण कशासाठी काढणार आहोत आणि शासनाकडून ज्या सूचना आलेल्या आहे, जे पत्र आलेले आहे ते पत्र कसे कसे होते आणि कशा संदर्भात हे APAAR I D असणार आहे, त्याचं महत्त्व काय असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, APAAR I D generate करण्यासाठी शासनाच्या शिक्षण विभागाकडून एका वर्षाच्या अगोदरच एक पत्र आलेलं होतं आणि त्याची सुद्धा अपडेट आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, APAAR I D हे फक्त आपल्या महाराष्ट्रापुरतं जन जनरेट करायचं नसून संपूर्ण देशामध्ये हा कार्यक्रम आहे. म्हणजे संपूर्ण देशातील शाळांमध्ये, प्रायव्हेट असो सरकारी असो, सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना ह्या APAAR I D आहे या जनरेट करायच्या आहे. तर त्यामुळे आपल्याला हे काढणंच आहे. तर या संदर्भात जे काही आहे APAAR I D संदर्भात याची संपूर्ण सविस्तर डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे APAAR I D जे आपण विद्यार्थ्याची जनरेट करत आहोत त्या संदर्भात आपल्याला ते कशा पद्धतीने किंवा का बरं आपल्याला जनरेट करायचे आहे, त्यामध्ये काही अडचणी येणार आहे का, पालकाचं जे संमतीपत्र आपण घेत आहोत त्यामध्ये आहे किंवा काही अडचणी येणार आहे, अशी जे काही शंका कुशंका निर्माण झालेल्या आहे त्या संपूर्ण शंका कुशंका निरसन करण्याचं आपण एक प्रयत्न करणार करणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये.
धोके वगैरे काही.
तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करू. अपार कार्ड, एक राष्ट्र एक ओळखपत्र, सरकार तयार करणार विद्यार्थ्यांचा सीव्ही, शिक्षणापासून ते नोकरीपर्यंत मदतीला येणार APAAR card. One nation one identity card, Aadhaar card आपला आयुष्याचा भाग झालेला आहे. सर्वच ठिकाणी आधारची गरज आहे. आता विद्यार्थ्यांसाठी एक खास अपार कार्ड आले आहे. शाळेतील शिक्षण, महाविद्यालयातील प्रवेश आणि नोकरी शोधण्यापर्यंत हे कार्ड मदत करेल. एक प्रकारे सरकारच विद्यार्थ्यांचा सीव्ही तयार करेल.
देशातील सर्व विद्यार्थ्यांसाठी एकाच अभ्यासक्रमाची चर्चा सुरू आहे. त्यातच एक राष्ट्र एक ओळखपत्र या महत्वाकांक्षी योजनेचा श्री गणेशा झालेला आहे. आधार कार्ड प्रमाणे अपार कार्ड हे देशातील विद्यार्थ्यांची नवी ओळख ओळख असेल. हा बारा अंकाचा युनिक क्रमांक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य बदलून टाकेल. इतकंच कशाला, मुलांच्या करिअरसाठी, नोकरीसाठी हा क्रमांक उपयोगी ठरणार आहे. सरकारकडे आता प्रत्येक विद्यार्थ्याचा इत्यंभूत माहिती असेल, त्याच्या शैक्षणिक गुणवत्तेची माहिती असेल, त्याच्या इतर कौशल्य, खेळातील प्रावीण्य याची संपूर्ण माहिती असेल. हा एक प्रकारे विद्यार्थ्यांचा सी व्ही म्हणजे करिक्युलम व्हिटे असेल. तीस कोटीहून अधिक अपार कार्ड. अपार कार्ड हे विद्यार्थ्याचे आधार कार्ड आहे. देशात आतापर्यंत तीस कोटीहून अधिक अपार कार्ड तयार झालेले आहे. पंधरा हजाराहून अधिक शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थ्यांच्या अपार कार्ड नोंदणी झालेली आहे. पस्तीस लाखाहून अधिक शैक्षणिक दस्तऐवजाची अपार कार्डवर नोंदणी झालेली आहे. येत्या काळात विद्यार्थ्यांना हे कार्ड विविध शाळेतील प्रवेशापासून ते नोकरी लागेपर्यंत उपयोगी ठरणार आहे. हे कार्ड कुठे आणि कसे तयार होणार आहे, त्याचा फायदा काय होणार आहे, याची संपूर्ण माहिती, संपूर्ण प्रश्नाची उत्तरे समोर आपण जाणून घेणार आहोत. काय आहे APAAR card? Automated Permanent Academic Account Registry हे अपार कार्डचे सविस्तर नाव आहे. हे कार्ड बारा आकड्याचे आहे. इयत्ता बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांची इत्यंभूत माहिती या कार्डमध्ये जतन करण्यात येईल. विद्यार्थ्यांना शिक्षणच नाही तर नोकरी मिळेपर्यंत या कार्डचा उपयोग होईल. विद्यार्थ्याने शाळा बदलली तरी I D card एकच असेल, ते बदलणार नाही. अपार कार्ड हे आधार कार्डपेक्षा वेगळे असेल. आधार कार्ड आणि अपार कार्ड हे संलग्न असतील. हे दोन्ही कार्ड लिंक असतील. या कार्डमधील माहिती अपडेट होत राहील. डिजी लॉकरमध्ये विद्यार्थ्यांची माहिती जतन असेल. हे विद्यार्थ्यांचे एडू लॉकर असेल. कोणत्या कामासाठी उपयोगी ठरेल अपार कार्ड? अपार कार्डमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती डिजिटल स्वरूपात जतन करण्यात येईल. हे कार्ड म्हणजे त्याचे शिक्षण माहितीपत्रच असेल. विद्यार्थ्याने कोणत्या इयत्तेपर्यंत शिक्षण पूर्ण केले, त्याला कोणती बक्षिसे मिळाली, प्रमाणपत्र मिळाली, त्याची शैक्षणिक गुणवत्ता आणि क्रीडा निपुणता याचा आलेखच हे कार्ड असेल. त्यांना शिष्यवृत्ती मिळत असेल तर त्याची माहिती देण्यात येईल. त्यांना गुणवत्तेचा आलेख असेल. शाळा बदलली तरी पण माहिती जतन होईल. हे रेकॉर्ड जतन करणार. अपार कार्डमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती डिजिटल स्वरूपात जतन करण्यात येणार आहे. या कार्डमध्ये विद्यार्थ्यांची सर्व शैक्षणिक, क्रीडा आणि शिष्यवृत्तीबाबतची माहिती जतन करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांनी कोणत्या इयत्तेपर्यंत शिक्षण पूर्ण केले, त्याला कोणती बक्षिसे मिळाली, प्रमाणपत्र मिळाली, त्याची शैक्षणिक गुणवत्ता आणि क्रीडा निपुणता याची माहिती यामध्ये असेल. विद्यार्थ्यांची शाळा बदलली तरी हा रेकॉर्ड कायम असणार आहे. तो प्रत्येक शाळेत अपडेट करण्यात येणार आहे. कसे तयार होणार अपार कार्ड? अपार कार्ड तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. डिजी लॉकर वर त्याचे खाते असणे आवश्यक आहे. या त्या आधारे विद्यार्थ्यांची केवायसी प्रक्रिया पूर्ण होईल. अपार कार्ड संबंधित शाळा, महाविद्यालय नोंदणी करून देतील. यासाठी आई वडिलांची सहमती घेण्यात येणार आहे.
ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया कशी असणार आहे? अपार कार्ड तयार करण्यासाठी चिंता करण्याची गरज नाही. हे कार्ड तयार करण्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यात येणार आहे. त्यासाठी कुठेही धक्के खाण्याची, लांबच लांब रांगेमध्ये उभे राहण्याची गरज नाही. शाळेची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढे पालकांना शाळेच्या मदतीने त्यात पुढील माहिती अपडेट करता येणार आहे. डिजी लॉकर लॉग इन करणे हा पण या प्रक्रियेचा एक भाग असणार आहे. अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटवर त्याची नोंदणी करता येणार आहे. एबीसीच्या साईट गेल्या माय अकाउंटवर क्लिक करावे लागणार आहे. यानंतर विद्यार्थी हा पर्याय निवडावा लागणार आहे आणि त्यानंतर साइन अप करावा लागणार आहे. शाळा शिक्षकांवर मोठी जबाबदारी. अपार कार्ड तयार करण्यासाठी UDISE plus dot government dot in या संकेतस्थळावर जावे लागणार आहे. त्यात पालकांनी आधार कार्ड व्हेरिफिकेशन केलेले नाही त्यांना संकेतस्थळावर पूर्वी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. विद्यार्थ्यांना पालकाच्या शाळा व्यवस्थापनाला एक कन्सेंट फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. त्यात आई वडील दोघेही अथवा कायदेशीर पालकाची संमती घेणे आवश्यक आहे. शाळेला यासाठी पालकांची बैठक आयोजित करावी लागणार आहे अथवा यासंबंधी माहिती सांगावी लागणार आहे. विद्यार्थ्यांचा अचूक आधार कार्ड क्रमांक, पूर्ण नाव, पत्ता याची माहिती भरावी लागेल. ही माहिती शैक्षणिक कुंडली असल्याने विद्यार्थ्याशी संबंधित माहिती बिनचूक असावी असा आग्रह आहे. तर मित्रांनो, समोरच्या या दोन सेक्शनमध्ये UDISE प्लस पोर्टलवर आपल्याला अपार I D कशा पद्धतीने जनरेट करायची आहे, कोणती प्रक्रिया करावी लागणार आहे याची माहिती इथे दिलेली आहे. तर याचे ऑलरेडी आपण व्हिडिओ बघितलेले आहे आपल्या चॅनलवर, सविस्तरपणे प्रत्येक विषयावरचे ते व्हिडिओ आहे. असे असेल अपार कार्ड. देशभरातील विद्यार्थ्यांसाठी डिजिटल अपार कार्ड तयार होईल. विद्यार्थ्यांना बारा अंकाचे अपार कार्ड देण्यात येणार आहे. त्यात विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव, पत्ता, त्याचा आधार कार्ड याची नोंद होणार आहे. या अपार कार्डवर बारा अंकी कार्ड क्रमांक, क्यू आर कोड असेल. या कार्डवर विद्यार्थ्यांचा फोटो सुद्धा असणार आहे. अपार कार्डचा फायदा काय? विद्यार्थ्यांना एका शाळेतून दुसऱ्या शाळेत दाखला घेताना, देशातील कोणत्याही महाविद्यालयात पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेताना अपार कार्डचा डेटा वापरता येईल. अपार I D अपार बारा अंकाच्या आधारे त्याला प्रवेश निश्चित होईल. कागदपत्रांची झंझट संपणार आहे. विद्यार्थ्यांना विविध परीक्षा शुल्क भरणा, परीक्षा आणि त्याचा रेकॉर्ड ट्रॅक उपलब्ध होईल. विद्यार्थ्यांचा त्याचा बारा अंकी क्रमांक आधारे शैक्षणिक सत्रातील निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. अपार कार्ड विद्यार्थ्यांना सार्वजनिक बस सेवेत सवलत मिळेल. सध्या राज्यात एस टी महामंडळ विद्यार्थ्यांना सवलतीत प्रवास योजना राबवते, त्यासाठी सुद्धा हे कार्ड ग्राह्य धरणार आहे. त्यानंतर आहे अपार कार्डमुळे विद्यार्थ्यांना विविध सरकारी संग्रहालया मोफत प्रवेश असेल. सरकारकडे एकदा डाटा आल्यानंतर गरजू विद्यार्थ्यांची ओळख पटवून त्यांना मोफत पुस्तके आणि वह्याचा पुरवठा होईल. त्यांना स्टेशनरी पुरवण्यात येईल. विद्यार्थी पालक यांचे आधार कार्ड आणि त्याला पॅन कार्ड जोडणी झाल्यानंतर गरजू आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा फायदा देणे सोपे होणार आहे. यापुढे विद्यार्थ्यांचे बँकेतील खाते उघडताना आधार कार्ड आणि अपार कार्ड महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे गरजू आणि पात्र विद्यार्थ्याला शिष्यवृत्तीची रक्कम मिळाली हे निश्चित होईल. विद्यार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार कार्ड आणि अपार कार्ड संलग्न असेल. विद्यार्थ्यांसाठी सर्व सरकारी योजनेचा थेट लाभ त्यांच्या खात्यात जमा होईल. त्यांच्या पुस्तकाची रक्कम, विविध परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतरची रक्कम या खात्यात जमा होणार आहे.
सरकारी विद्यार्थी वसतिगृहात आणि विविध खाजगी वसतिगृहात प्रवेशासाठी आधार आणि अपार कार्ड महत्वाचे असेल, त्या आधारे सवलत मिळेल. देशभरात शैक्षणिक सहली आयोजन करताना विद्यार्थ्यांच्या या माहितीचा उपयोग होईल. विद्यार्थ्यांना इतर ठिकाणी सवल सवलतीत प्रवास आणि राहण्याची व्यवस्था करण्यासाठी त्याचा वापर होईल. विद्यार्थ्यांची संख्या, विविध अभ्यासक्रमातील जागा, व्यावसायिक अभ्यासक्रमातील जागा या सर्वांची गोळाबेरीज करणे आणि नोकरीची, रोजगाराची उपलब्ध उपलब्धता याची सांगड घालण्यात येणार आहे. तामिळनाडू सरकारने नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओपन स्कूलिंगचे म्हणजे एन आय ओ एस धोरण स्वीकारले आहे. केंद्र सरकार सुद्धा याच धर्तीवर विद्यार्थ्यांना अपार कार्डच्या माध्यमातून कौशल्य विकसित करणारे अभ्यासक्रम सुचवेल. रिमोट शिक्षण प्रणालीद्वारे अठरा विषयात विद्यार्थ्यांना प्रावीण्य मिळवता येईल. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे विद्यार्थ्यांना शैक्षणिक गळतीचे प्रमाण, त्यामागील कारण, शिक्ष शिक्षकांची संख्या आणि जिथे विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवून बोगसगिरी सुरू आहे ते सर्व प्रकार या नवीन अपार कार्डमुळे समोर येतील. पटसंख्या नसताना शिक्षकाची नियुक्ती, अतिरिक्त शिक्षक, शिक्षकांची गरज या सर्वांची गोळाबेरीज समोर येणार आहे. अपार कार्ड संदर्भात संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल. तर मित्रांनो, अपार कार्ड काढण्यासंदर्भात ज्या काही आपल्या शंका वगैरे आहे किंवा ज्या काही समस्या आहे त्याचं निरासन झालेलं असेल. अपार कार्ड काय आहे, ते कोणत्या संदर्भात काढण्यात येणार आहे, त्याचे फायदे काय आहे याची संपूर्ण इतनभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. जर आपण हा व्हिडिओ स्किप न करता जर बघितलेला असेल तर त्या सर्व गोष्टी आपल्याला समजलेल्या असेल. आणि मित्रांनो, एक सरकारी कर्मचारी म्हणून आपल्याला या गोष्टी करणंच आहे. आपण आत्ताच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, जवळपास संपूर्ण देशामध्ये तीस कोटी अपार कार्ड काढून झालेले आहे आणि हे अपार कार्ड शाळा स्तरावरच काढायचे आहे आणि त्यानंतर याला अपडेट वगैरे करायचं आहे. आधार कार्ड सारखं त्याचं एक कार्ड बनणार आहे. तर या संपूर्ण गोष्टी स्टेप बाय स्टेप होणार आहे, त्यामुळे आपल्याला हे करावं लागणार आहे आणि ते आवश्यक सुद्धा असणार आहे. का बरं आवश्यक असणार आहे, विद्यार्थ्यांना कोणते फायदे होणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे आणि सर्व आपल्या शंका निरसन झालेलं असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिक्षण विभागाच्या असेच नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.